उमापती महादेव, परत माझे गुरु श्री स्वामी समर्थ यांच्या चरणाला त्रिवार वंदन करून मी श्वेता माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये परत एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. तर ना आता इथे ना आई सकाळीच उठलेली आहे. उठल्या उठल्या तिने ना जवारीचं पीठ ना रात्रीच भिजत घातलेलं होतं आणि दुसऱ्या दिवशी तिला जवारीचे पापड करायचे होते. तर तिथं मी उठली ना, तर मी झोपून उठला तर पाहते तर काय तिचं सगळं छान असं शिजवून झालेलं होतं. तेही चुलीवर तिने हे पीठ शिजवलेलं होतं. तर ना आम्ही याला आंबीलसुद्धा म्हणतो आणि ही खायला खूप टेस्टी वाटते, खूप जास्त टेस्टी वाटते. असं तर आपल्याला रोज रोज खायला मिळतच नाही. ही म्हणा की जे ज्वारीचे पापडाची आंबील आहे, ज्वारीचे ओले पापड आहे, आपण रोज रोज थोडी ना बनवतो. जेव्हा सीझन असते त्यावेळेवरच आपण बनवतो, उन्हाळ्यात वगैरेच. माझा चहा नाही मी त्यावेळेवर वरती घेऊन गेलेली होती. तर त्यानंतर आता संध्याकाळी बघा, मी माझ्या भावाला, हा माझा मोठा भाऊ आहे, त्याला आम्ही आज पाणीपुरी बनवणार होतो, तेही घरीच बनवणार होतो. आणि त्याला पाणी विकत घ्यायला पाठवलेलं होतं, पण पाणी वगैरे त्याला नाही घ्यायचं असेल विकत, तर त्यांनी काय केलं ना, असे दोन पाऊच आणले, एक तिखट पाण्याचं आणि एक गोड पाण्याचं. आणि हे लिक्विड फॉर्ममध्ये होतं आणि खरंच खूप छान आहे. मी पहिल्यांदाच बघितलेलं आहे की हे लिक्विड फॉर्ममध्ये पण असं पाणी तयार करण्याचं येते, पाणीपुरीचं पाणी तयार करण्याचं लिक्विड फॉर्ममध्ये येते, हे मी पहिल्यांदाच बघितलं होतं. तर बघू शकता इतका छान आणि एकदम कलरफुल पाणी तयार झालेलं आहे. तर त्यांनी तिखट पाणी पण बनवलं, सोबतच त्यांनी गोड पाणी पण बनवलं. मी दोन्ही याचे पाऊच तुम्हाला दाखवते म्हणा, पण बघू शकता बाहेर ना 2-3 दिवस गेले की पाण्याचा मोसमच बनतो आणि कधीही मोसम बनतो. कितीही ऊन दुपारी तापत असली तरी पण संध्याकाळी ना मग पाण्याचा मोसम बनतो. तर बघू शकता एवढा मे महिना सुरू आहे, मे, आणि इतका कडक महिना असतो तरी पण यावर्षी ना प्रत्येक जागोजागी पाऊस येत आहे. तर हे आहे तिखट पाणीपुरी आणि गोड पाणीपुरीचंही तुम्हाला पाऊस दाखवते. हे मी पहिल्यांदाच बघितलेलं आहे आणि खरंच आम्ही करून बघितलं ना, खरंच टेस्टी होतं, पाणी पण टेस्टी झालेलं होतं आणि एकदम कलरफुल आहे. मग माझा भाऊ मला म्हणत होता की टेस्ट करून बघ, फक्त ना थोडंसं मीठ कमी होतं, मग मीठ वगैरे आम्ही वरून घातलेलं आहे. तर ना इथे सकाळी आईने जे ज्वारीचे पापड घातलेले होते ना, ते सगळे छान असे वाळून गेलेले आहेत. वाळल्यानंतर ना संध्याकाळी ती काढून घेते ओले पापड आणि परत मग त्याला परत वाळू घालते. आणि हे ओले पापडसुद्धा खायला खूप टेस्टी वाटतात, खूप टेस्टी. हे आपल्याला वर्षातून 1-2 वेळाच खायला मिळते, तेही मी आईकडे वगैरे येते तेव्हाच मला खायला मिळते. मी घरी काही स्वतःहून कधी बनवत नाही, कधी कधीच मी बनवते. तर आईने तिकडे ओले पापड वगैरे काढले, मग ते पण आम्ही खाल्ले. तर इकडे पाण्याचंही तयार झालेलं आहे. तर हे आहे गोड पाणीपुरीचं पाऊच. हे सुद्धा पाऊच एकदम लिक्विड फॉर्ममध्ये आहे, पावडरसुद्धा नाही, नुसतं लिक्विड पाण्यामध्ये घाला आणि तयार करा, एकदम इन्स्टंट. असं हे पाणीपुरी आम्ही आज बनवलेली होती, एकदम इन्स्टंट पाणीपुरी जे म्हणतो ना आपण, तीच पाणीपुरी आम्ही आज बनवणार होतो. तर पावसामुळे ना इथे बंदरसुद्धा आलेले होते, तर म्हटलं चला थोडंसं शूट करूया, तुम्हालासुद्धा दाखवूया. तर त्यानंतर ना मग आम्ही दोघी तिघी मिळून पापड वगैरे काढले, कारण की आई एकटी किती करणार होती. आणि ना पाऊस आल्यामुळे आणि वाराधून सुटल्यामुळे ना लाईटसुद्धा गेलेली होती, सगळं अंधारातच होत होतं.
खूप बऱ्याच वेळानंतर मग लाईट आलेली आहे. तर हे पुरी तळायचं पॉकेटसुद्धा आम्ही ना मॉलमध्ये गेलेलो होतो. आईसोबत मी दुपारी वगैरे गेली होती, पण ते वगैरे मी शूट नाही केलं. मॉलमध्ये गेल्यानंतर बरंचसं सामान आम्ही खरेदी केलं मॉलमधून. तर तिथूनच आम्ही असे दोन मस्त असे पॅकेट पण विकत घेतलेले होते. तेव्हाच आईने ठरवलं की आज आपण घरी पाणीपुरीच बनवूया बा म्हणून. तर मग ते आणल्यानंतर ना त्याच दिवशी आम्ही मॉलमध्ये गेलेलो होतो. बघू शकता तुम्ही तिखट पाणीपुरीचा आणि गोड पाणी. तर मुलांची बघू शकता पूर्ण अंगत पंगतच असते इथं आल्यानंतर. आणि भरपूर आम्ही जण असल्यामुळे ना माझी वहिनी, माझ्या वहिनींचे दोन दोन मुलं, माझे मुलं, असे म्हणून 7 मुलं तर आमच्या घरीच आहे. तर तुम्ही समजू शकता की किती गोंधळ होत असेल. त्यांचं मारणं पिटणं ते काही वेगळंच त्यांचा प्रकारच चालू असतो दिवसभर. यांचं ऐकण्यातच आमचा वेळ निघतो. तर छान असे सगळे पाणीपुरीचा आस्वाद घेत घेत सगळे असे खाऊन राहिलेले आहेत. आणि मुलांना हे प्रकार तर भरपूर आवडतात, तुम्हा सगळ्यांना तर माहीतच आहे. आणि हेच जर आपण बाहेर गेलो असतो ना तर कमीत कमी 500-600 रुपये नुसत्या पाणीपुरीमध्ये खर्च झाले असते. मी असं खर्चाचं मला काही हे नाही आहे, पण तुम्हाला सांगत आहे. पण जे तेच आपण जेव्हा घरी बनवतो ना तर पोटभर मुलं खातातही आणि संतुष्टही होतात. त्यानंतर मग मी काहीच शूट केलेलं नाही. तर हे कालचं गुरुवारचं आहे. तर सकाळी ना वहिनींनी छान असा मसाले भात, कढी, आणि गोडमध्ये हलवा, परत पापड वगैरे तळलेले होते. आणि माझे मामासुद्धा आलेले होते, तर त्यांनाही मग आम्ही जेवायला वगैरे लावलेलं आहे. आणि अश्विनीचा ना काल उपास होता पौर्णिमा असल्यामुळे, तर तिने मग खिचडी वगैरे बनवली. तर मग असं छान असं मग आम्ही मसाले भात वगैरे वगैरे खाल्ला. आणि त्यानंतर मला जायचं होतं. माझ्या ताईचं ना तिचे गुरुवार सुरू होते, तर ते तर मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलेलंच होतं. आणि त्याचा ना आज उद्यापन आहे. तर उद्यापन असल्यामुळे ना तिने खूप आग्रह केला की या बा म्हणून. मग आम्ही नागपूरला जायला निघालो. परत उमरेड टू नागपूरचा माझा प्रवास आहे आजचा. आणि नागपूरला मी 2-3 दिवस राहील आणि मग परत मग मी उमरेडला जाणार आहे. माझ्या मामाकडे वगैरे लग्न आहे, तर ते लग्न केल्यानंतर मग तुरंत मग मी माझ्या सासरी जाणार आहे. तर इथे वगैरे आल्यानंतर 1 तासाचा प्रवास करून आल्यानंतर ना तिचं स्वयंपाकसुद्धा झालेला आहे. आम्ही संध्याकाळीच निघालेलो होतो. तर मग आणि संध्याकाळी 5:30-6ला निघालो, कारण की ऊन इतकं असतं ना, तुम्हाला तर माहीतच आहे. उन्हामध्ये कुठे जायची इच्छाच होत नाही, म्हणून कुठेही जातो तर आम्ही संध्याकाळी वगैरेच जातो मुलांना घेऊन. तर तिचा ना अर्धा स्वयंपाक का पूर्ण स्वयंपाकच झालेला आहे. तर चला मग मी स्वामींची तुम्हाला पूजा शेअर करते आजची तिची. आणि आज तिचं स्वामीचं 9 गुरुवारचं उद्यापन आहे, तर म्हणूनच तिने बोलवलं होतं. तर तिच्या आजचा 9वा गुरुवार आहे. तर बघू शकता आता आम्ही अक्कलकोटला गेलो होतो ना, तर मग तिने स्वामी तिथूनच आणलेले होते. तर तेही स्वामी तिने पूजेमध्ये ठेवलेले आहेत. तर स्वयंपाकामध्ये तिने स्वामींना आवडणारे जे पदार्थ असतात तर ते बनवले आहेत. तुम्हाला माहीत आहे स्वामींना मिरची कांदा भजी आवडतात, परत पुरणाची पोळी आवडते, बेसन लाडू आवडतात. पण तिने लाडू वगैरे नाही बनवले, पण पुरणाची पोळी बनवली. परत छान अशी ढेमसाची भाजी, रस्याची, मग अजून पालक वरण वगैरे पण बनवलेलं होतं. तर बघू शकता, हा माझा भाऊ पण इथेच राहतो, तो पण आला. मग ते आम्ही सगळ्यांनी मिळून इथे जेवण वगैरे करणार आहोत. तर हिचं जेवण करण्या अगोदर हिची आरती व्हायची होती. तर मग तिला म्हटलं की तू आरती कर, तेवढ्या वेळात आम्ही तुम्हाला मदत करते, तुला मदत करते. म्हणून अश्विनीने पोळ्या वगैरे टाकल्या आणि मी भजे वगैरे काढले. त्यानंतर मग आम्ही सगळे मिळून जेवण वगैरे केलं. आणि खरंच भाऊजी ड्युटीला निघून गेले, त्यांची नाईट ड्युटी आहे, तर ते निघून गेले या वेळेवर. तर ना मला पण स्वामीचे गुरुवार करायचे आहे. आता बघू कधी वेळ येते आणि कधी योग बनतो. आता स्वामींवरच डिपेंड आहे सगळ्या गोष्टी. तर चला मग. आणि त्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केल्यानंतर मग मी काही शूट केलेलं नाही. तर दुसऱ्या दिवशी ना मग मला ना, तुम्हाला तर माहिती आहे, नागपूर इतवारात मग जायचं होतं मला. नागपूरला इतवारी मार्केट भरतो, तर त्या मार्केटमध्ये ना जायचं होतं मला. पडदे घ्यायचे होते, बेडशीट घ्यायचे होत्या, तर म्हणून मी गेली होती. आणि आता ते सगळं मी शेअर नाही केलं, मग मी विसरून पण गेली कामाकामामध्ये शूट करणं. त्यानंतर आल्यानंतर मस्त असं भेल होतं ना, मग तो भेलचा आम्ही आस्वाद घेतला सगळ्यांनी मिळून. आणि ही भेल बनवून घेतलेली आहे आम्ही. तर माहेरी आल्यानंतर, सुट्टीला आल्यानंतर ना माझा वेळ कसा जातो कळतच नाही आहे. सकाळची संध्याकाळ कधी होते आणि असंच असतं, जेव्हा आपण माहेरी जातो ना भराभर दिवस जातात. चला मग मी आता इथेच व्हिडिओचा एंड करते. भेटते तुम्हाला एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. मस्त राहा आणि स्वस्त राहा, स्वतःची काळजी घ्या.